जागतिक व्याघ्रदिनी रावेर ते पाल वनक्षेत्रात जनजागृतीत शालेय विद्यार्थी रमले. मानवी वाघांसोबत यावल वन विभाग आणि वन्यजीव संरक्षण संस्थेचा उपक्रम. एकोणतीस जुलै जागतिक व्याघ्र दिनाच्या पार्श्वभूमीवर वन्यजीव संरक्षण संस्था जळगाव आणि यावल वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व्याघ्र संवर्धन जनजागृती रॅलीत शालेय विद्यार्थ्यांसोबतच गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी जळगाव येथून निघालेल्या मोटारसायकल रॅलीस दिनांक एकोणतीस रोजी रावेर तहसीलदार बंडू कापसे, वनक्षेत्रपाल अजय बावणे, पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल सोनवणे, सेवाभावी संस्था पदाधिकारी दीपक नगरे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून जनजागृती रॅली व व्याघ्रदूतांमार्फत केऱ्हाडे येथील आदर्श माध्यमिक विद्यालय येथे जनजागृती करण्यात आली. उपस्थित विद्यार्थ्यांनी मानवी वाघांसोबत नृत्य करत सेल्फी घेतली. विनोद ढगे आणि त्यांच्या पथकाने वाघ वाचवा जंगल वाचवाचा संदेश देत पथनाट्य सादर केले. तर केऱ्हाडे ग्रामपंचायततर्फे व्याघ्रदूतांचा सन्मान करण्यात आला. तसेच लालमाती येथील आदिवासी प्रकल्पद्वारा संचालित आश्रमशाळेत जनजागृती कार्यक्रम घेण्यात आले. पाल कृषी विज्ञान केंद्रात सहभागी व्याघ्रदूतांना सहाय्यक उपवनरक्षक प्रथमेश हडपे, कृषी विज्ञान केंद्राचे संचालक महेश महाजन यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. वाघ वाचवा जंगल वाचवा, रुबाबदार व्यक्तिमत्व या प्राण्याचे अस्तित्व टिकूया वाघाचे, अशा घोषणा देत सायंकाळी पाच वाजता रॅलीचा यावल वन विभाग कार्यालयात समारोप करण्यात आला. जनजागृती कार्यक्रमात वन्यजीव संस्थेसह यावल वन विभाग, उमेद स्किल डेव्हलपमेंट फाउंडेशन, वाशिम जिल्ह्यातील कोब्रा ॲडव्हेंचर, रायबा ट्रेकर्स ग्रुप, ठाणे जिल्ह्यातून होवोहम चॅरिटेबल ट्रस्ट, गुजरात येथील डब्ल्यू सी बी फाउंडेशन, समर्पण संस्था, वन्यजीव संरक्षण संस्था नाशिक, नांदगाव, निफाड, अकोला, गुजरात, वाशिम, मुंबई, पुणे येथून व्याघ्रदूत सहभागी झाले होते. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
सगळ्यांनी हात वर करून वाघ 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 वाघ. अरे मनात आली माझ्या साधीच भावना, वाघ वाघ. अरे मनात आली माझ्या साधीच भावना, चला जाऊया सातपुडा, चला जाऊ टायगर व्हॅलीत विशाल माझा ठाव. चल जाऊ टायगर व्हॅलीत विशाल माझा ठाव. चला जाऊया, वाघ वाचूया, जाऊया, जाऊया, जाऊया.
आता आपले जे व्याघ्रदूत आहे, व्याघ्रदूत, व्याघ्रदूत आपल्याला व्याघ्रदूत.